Hello friends, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नमस्कार. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मस्त मजेत असणार आहात आणि आम्ही सुद्धा मजेतच आहोत. तर स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shubha and Meet real life. तर आपला कालच फर्स्ट ब्लॉग मी टाकलेला आहे आणि हा आहे आपला दुसरा ब्लॉग. तर आजचा आहे शनिवार आणि आज इकडे खूप पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे शाळांना वगैरे सुट्टी दिलेली आहे. त्यामुळे आज आहे मितला सुट्टी आणि आज आम्ही घरातच आहोत. तर मितची इच्छा आहे की आता तू फर्स्ट ब्लॉग केला, मग आता मी तुला कामाला मदत करतो की नाही, मग तू आता माझा व्हिडिओ पाहणार. तर आज आपण पाहणार आहोत मीत मला कशा प्रकारे कामामध्ये मदत करतो, काय करतो ते तुम्हाला मी आज दाखवणार आहोत. चला, मुलाची इच्छासुद्धा पूर्ण झाली पाहिजे. तर चला, तर त्याचबरोबर तुम्ही सर्वांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन जो बटन आहे तो दाबा, जेणेकरून असे जे नवनवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक अँड शेअर नक्की करा. तर चला बघा तुम्ही आमचं दोघा मायलेकांचं कसं चाललेलं असतं ते तुम्हाला दाखवणार आहे. आज तर त्याची इच्छा आहे म्हणून ठीक आहे, त्याचे व्हिडिओ वगैरे काढून मी ह्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर प्लीज नक्की तुम्ही सुद्धा सांगा की कशा प्रकारे मुलं मदत करतात की नाही, आणि मी मला कामामध्ये वगैरे मदत करतच असतो. तर म्हटलं चला, त्याची इच्छा आहे, मग आपण हा जो दुसरा आपला ब्लॉग आहे तो त्याचा टाकूयात. तर चला बाय, आता मी सर्व काय घरामध्ये आवरावर आहे ते आवरून घेते आणि बाकी काय मी मला मदत करेल कामामध्ये तसं मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आवडल्यास लाईक अँड शेअर करा. तर चला आपण भेटूयात पुढे. तर पाहू शकता इथे मीत कसं मला मदत करायला लागलेलं आहे. आणि मीतचं एक म्हणजे विशेष आहे की तो प्रत्येक कामामध्ये मला मदत करतो आहे. आता तो तिसरीला आहे, 8.5 वर्षाचा आहे, पण प्रत्येक कामामध्ये मदत असते त्याची. कारण त्यालाही कळतं आपली आई एकटी खूप सर्व काही सगळं घरात बाहेर सगळं एकटी आई करते, म्हणून तो मला मदत करत असतो. पण मुलंच आहेत ती, कधी कधी त्यांचं कसं असतं, कधी त्यांची इच्छा झाली तर करणार, पण कधीतरी पण असं कधी होत नाही. घरातल्या कामामध्ये त्याला खूप इंटरेस्ट आहे. तर पाहू शकता आता काय झालं, मी त्याला त्याचे कपडे होते ते मला पूर्ण कपाट साफ करायचा होता, पण मला कपाट साफ करायला जमलं नाही. मी म्हटलं तुझे कपडे तरी तू घड्या घालून ठेव. मग त्यांनी त्याचे कपडे घड्या घालून ठेवले. त्याच्यानंतर बॅगवर ट्युशनला जायचं होतं, बॅग पुस्तकं वगैरे बाजूला होती ती सगळी त्यांनी व्यवस्थित करून ठेवली. त्याच्यानंतर पूर्ण घर त्यांनी मला झाडून एकदम स्वच्छ करून दिलं. एवढं सुंदर झाडतोय तो की कुठे थोडासुद्धा कचरा दिसणार नाही, एवढं सुंदर.
त्याला ही कामाची पहिल्यापासूनच सवय आहे, कारण की त्याला थोडीफार मदत करायला चालू असतं, कारण की आपल्यालाही थोडंफार हातभार लागतो आणि मुलांना ह्या गोष्टींची सवय असणं खूप महत्त्वाचं आहे. तर पाहू शकता की ती छान असं झाडते. असं काम करत असल्यानंतर थोडंसं असं कुठेतरी वाटते, अरे यार आपलं बाल काम करतो, पण नाही, ती गरजसुद्धा आहे की त्यांनी ही कामंसुद्धा अभ्यासाबरोबर इतर गोष्टीमध्ये घरामध्ये सुद्धा लक्ष देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून पाहू शकतो छान आता त्यांनी झाडून वगैरे काढलेलं आहे. त्याचबरोबर त्याला भांडी घासण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे, का त्याचं खूप सतत चालू असतं, पण मी शक्यतो त्याला भांडी घासायला देत नाही, कारण की व्यवस्थित जमेल नाही जमेल सांगता येत नाही. पण त्याची खूप इच्छा असते की मला भांडी घासायची. मग केव्हा तरी अशी थोडीफार लहान लहान सहान अशी जी भांडी असतील ती त्याला मी घासायला देते. तर पाहू शकता खरंच म्हणजे आहे तिसरीला पण खूप छान छान कामं करतोय तो. पाहू शकता कशी भांडी घासतोय, कसं हे करतोय. <laughs> खूप छान वाटते. केव्हा तरी आपल्याला पण कधीतरी आपली तब्येत वगैरे बिघडली, काही झालं तर घरात जर कामच करता मुलांना नाही आलं तर काय करणार आहेत. कधीतरी आपल्यालासुद्धा थोडीफार आरामाची गरज असते. आपण काही खूप सारं काम करून घेतो आहे असं नाही आहे, पण केव्हा तरी आपल्यालासुद्धा मदत हवी आहे. तर पाहू शकता किती छान हसतोय बघा, त्याच्या हातातून प्लेट खाली पडली म्हणून हसतोय तो. पाहू शकता हा त्याचा फेवरेट प्लेट आहे. त्याच्यानंतर त्याला 4 वाजता ट्युशनला जायचं आहे, म्हणून काय त्याचं होमवर्क वगैरे असेल तर म्हटलं ते कंप्लीट करून घे आणि मग तुला ट्युशनला जावं लागेल. पाहू शकता आता तो चाललेला आहे ट्युशनला. आता 4 वाजलेले होते आणि तो ट्युशनला गेला.
ट्युशनला गेलेला आहे. बाकी त्यांनी थोडीशी मदत केली मला, पण ठीक आहे, त्याला काय एवढंसं भांडी वगैरे, म्हणून मी आता भांडी वगैरे घासून घेते. चल तर तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये पुढे. पाहू शकता हे सगळं कसं.
तर इथे मी जी आधीची भांडी वगैरे घासलेली होती ती सर्व व्यवस्थित लावून घेतली, कारण की ट्रे पूर्ण खाली करून घेतला. पुन्हा त्याच्यामध्ये जर आपण ओली भांडी ठेवली तर ते पुन्हा त्याच्यावर डाग वगैरे पडतात. नंतर पाहू शकता आता भांडी घासायला घेत आहे.
एवढंसं जमत नाही, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होत आहे.
भांडी घासायची म्हटलं म्हणजे सगळ्यात आवडीचं काम माझे आहे भांडी घासायची. कितीही भांडी द्या घासू शकते, कितीही द्या, पूर्ण दिवस सांगितलं पूर्ण दिवस भांडी घास, भांडी घासत राहू शकते, म्हणजे एक आवडतं काम आहे. हॅलो फ्रेंड्स, तर पाहू शकता हे जे आहे ना ते मी ऑनलाईन मागवलेलं होतं, पण ते कुठे लावावं हा प्रश्न पडत होता, म्हणून म्हटलं चला आज जरा आहे फ्री, तर म्हटलं हे लावून घेऊ. इथे असं लावायचं की छान वाटेल, बघू लावून घेते. तर पाहू शकता हे जे आहे ते मी ऑनलाईन मागवलेलं होतं. खूप दिवसापासून असंच पडलेलं होतं, म्हटलं लावेन लावेन, कुठे लावं काहीच कळत नव्हतं. बेस आपला जो सिंक आहे त्याच्याजवळ लावणार होतं, पण म्हटलं सतत पाणी वगैरे जाऊन पुन्हा ते निघेल, कारण की ते प्लास्टिकचे चिपवायचे आहे, ते किती कसं राहील काय सांगता येत नाही, पाण्यामुळे ते पुन्हा पडू शकतं.
तर पाहू शकता अशा प्रकारे लावलेलं.
म्हणून म्हटलं चला ते आपण लावतो. पाहू शकता किती सुंदर असं वाटत आहे. तर आवडलं का तुम्हाला नक्की सांगा तुम्ही. त्याचबरोबर पाहू शकता सगळी कामं माझी आवरलेली आहेत. रात्रीचं जेवण वगैरे आमचं झालं, त्यानंतर पूर्ण किचन साफ करून घेतलं. किचन, कारण की माझं नेहमी किचन हा एकदम क्लीन असतो रात्री. आपण रात्री जर किचन वगैरे साफ करून ठेवल्यामुळं काय होतं की आपल्याला सकाळी जेव्हा आपण उठतो आहे त्यामुळं उठल्या उठल्या आपल्याला असं खूप असं जेव्हा आपल्या किचनवर पसारा असेल तर खूप म्हणजे काही करण्याची इच्छा होत नाही, काहीच नाही. म्हणून मी नेहमी माझं रात्रीचं किचन एकदम क्लीन असतं आणि त्यानंतर कितीही उशीर होऊ द्या, 12 वाजू द्या, 1 वाजू द्या, पण किचन साफ केल्याशिवाय मी झोपायला जातच नाही आहे. तर पाहू शकता इथं किचन वगैरे साफ झालेलं आहे माझे. त्यानंतर आपले जे किचन वगैरे साफ करायचे जे कपडे आहेत ते सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता सगळं आवरल्यानंतर आत्ता बाकीची थोडीशी कामं आहेत ते आवरून आणि मग झोपणार. तर इथे पाहू शकता काय होतं, पाऊस खूप जास्त आहे, गॅलरीमध्ये कपडे टाकतात पण ते कपडे काही सुकतच नाही आहेत. थोडंफार ऊन असेल तर सुकतात, पण काय होतं की पावसाची बाहेर टाकल्यामुळे काय होतं, पावसाची झळ वगैरे येते, त्यामुळे पूर्ण कपडे थोडे सुकायला येतात, पुन्हा ते ओले होतात. म्हणून मी काय ते खूपच जर पाऊस असेल तर पाणी निथलेपर्यंत बाहेर ठेवते. म्हणजे कसं आपण आता दुसरं माझ्याकडे काही कपडे वगैरे सुकत टाकण्यासाठी स्टँड नाही आहे, त्याच्यामुळं मी हे असंच सोप्यावर वगैरे आणून आणि रात्रभर फॅन चालू ठेवायचं, इकडे कपडे सुकतात. आता त्याला पर्याय नाही आहे, बाहेर ठेवले तर मला वाटते 4-5 दिवससुद्धा कपडे सुकणार नाही आहेत. तर पाहू शकता इकडे नंतर आमचं पूर्ण झाल्यानंतर रात्रीचे दात घासून झालेले आहेत आता आमचे, आणि आता आम्ही झोपणार आहोत.
दात घासले आम्ही, आईची आंघोळ झाली. आता आता मी केली एक्सरसाइज.
हाय गाईज, आता माझं झालेले झोपण्याचा टाइम.
हो का? तर चला, आमचं ब्रश वगैरे झालेलं आहे. आता रात्रीचे मला वाटते
काय वाटते?
10:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही झोपून घेतोय.
आई आई, मी लेट झोपल्यावर लवकर उठतो. लेट झोप.
नाही नाही, लवकर झोपायचं. तर चला, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. त्याचबरोबर व्हिडिओला आपल्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन हा बटन दाबा आणि प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. काय सांग ना, हा लाईक अँड शेअर करा.
लाईक अँड शेअर करा.
Bye bye. Bye.
Bye bye.
Bye bye bye.